नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard Priyanka तुम्हा सर्वांचे forest guard Priyanka या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे, कारण वेळही मिळत नव्हता आणि जसा वेळ मिळाला तसं मी एक व्हिडिओ बनवते आहे. अभ्यास सर्वजण छान करत असेल, कदाचित काहींचा अभ्यासही झाला असेल, म्हणजे सिलेबस एकदा तरी वाचून पूर्ण झाला असेल, दुसरी रिव्हिजन चालू असेल, ग्राउंड चालू असेल, ग्राउंडमध्ये सुद्धा अपडेट येत असतील, म्हणजे तुमच्या ग्राउंडमध्ये इम्प्रूव्ह होत असेल, कारण इतक्या दिवसाची मेहनत तुम्ही घेताय तर शंभर टक्के इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे. जसं अभ्यासात इम्प्रूव्ह होते तसं ग्राउंडमध्ये सुद्धा व्हायला पाहिजे. छान तयारी करा आणि भरती कधी येणार हा संदर्भातच मी बोलणार आहे सध्या. तर भरती येण्यासाठी आता सध्या अधिवेशन सुरू आहे, तर तुम्ही एक काम करायचं आहे की जे आपले खासदार असतील, आमदार असतील, त्यांना निवेदन द्या, फोन करा आणि त्यांना विचारा, विनंती करा की बाबा आम्ही तयारी करत आहोत, आमच्याकडे थोडं लक्ष द्या, आम्हाला आमची ऍड काढा, आम्ही थकून गेलो ऍडची वाट पाहत पाहत. म्हणजे ऍड आल्यानंतर एक दिशा मिळते, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण अभ्यास पण झाला पाहिजे. अभ्यास करता करताच तुम्हाला निवेदन द्यायचे आहेत आपल्या आमदारांना किंवा खासदारांना, फोन करायचे आहेत, ईमेल करायचे आहेत. आपले वनमंत्री गणेश नाईक सर यांना सुद्धा विनंती करायची आहे की बाबा तुम्ही आम्हाला आश्वासन नका देऊ, आम्हाला ऍड द्या, कारण त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की ऍड येईल. वनसेवकचे सुद्धा बारा हजार नऊशे त्रेचाळीस जागा रिक्त आहेत आणि वनरक्षक सुद्धा सोळाशे पद रिक्त आहेत. पण सध्या एक आरटीआय चा टाकला होता, त्या आरटीआय नुसार नऊशे सहासष्ट पद ही रिक्त आहेत असं समजलेलं आहे. पण ठीक आहे, नऊशे सहासष्ट आहेत तर अजूनही पद वाढतील त्यामध्ये. तर ती ऍड होईपर्यंत म्हणजे एकत्रित ऍड येणार की ऍड एमपीएससी घेणार ते तरी क्लिअर करा. असं म्हणजे शासनाने क्लिअर केलं पाहिजे, आपल्या समोर क्लिअर मुद्दे आले पाहिजे. तर आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे, जसं पोलीस भरतीचे विद्यार्थी करत आहेत पहा, निवेदन देणं चालू आहे, त्यांच्या विनंती करणं चालू आहे, तर आपण काय करतो फॉरेस्टवाले, म्हणजे जे फॉरेस्टची तयारी करत आहेत ज्यांना खरोखरच म्हणजे स्पेशली तिकडे काही होऊ दे, किती पण दोन लाखाची ऍड येऊ दे, पण आम्ही फक्त फॉरेस्ट भरतीची तयारी करत आहोत, आम्हाला वन विभागातच यायचं आहे, असे जे माझे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही एक साधं पत्र लिहा, विनंती करा सरकारला, पत्र द्या, निवेदन द्या, कारण सध्या अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनात मुद्दा चर्चेला गेला पाहिजे आणि जाईल, चर्चेला होईल असं मला वाटतं. कारण आता सध्या पोलीस भरती संदर्भात, पोलिसांसंदर्भात मुद्दे विचारले जात आहेत. आपले जे माननीय मुख्यमंत्री आहेत दिलीप, आपले सॉरी मुख्यमंत्री आहेत माननीय आपले देवेंद्र भाऊ, तर ते आपले सांगत आहेत सर की तुम्ही पोलिसांसंदर्भात त्यांनी गृह विभागातले मुद्दे मांडले आहेत, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेत आहेत, त्याबद्दल सरकारचे खूप खूप अभिनंदन की माझ्या बांधवांचे प्रॉब्लेम तुम्ही समजून घेतले. तसंच माझे वनरक्षक मित्रमैत्रिणी आहेत त्यांचे प्रॉब्लेम तुम्ही समजून घेतले. पण ज्यांना खरंच या डिपार्टमेंटमध्ये यायचं आहे, वनाची सेवा करायची आहे, कारण डिपार्टमेंटमध्ये गरज खूप आहे फॉरेस्ट विभागाला, कारण फॉरेस्टमध्ये वनाची सेवा करायला कोणता रोबोटचं काम येणार नाहीये, तिथं माणूसच लागणार आहे. त्यामुळे भरती त्यांना करणं हे काळाची गरज आहे. जर आपल्याला जंगल वाचवायचे तर आपल्याला मनुष्यबळ पाहिजे, आपल्याला आपल्या प्राण्यांची सेवा करायची आहे तर मनुष्यबळ तितकंच पाहिजे. त्यासाठी भरती होणं खूप जरुरी आहे. भरती जेव्हा होईल तेव्हा माणूस सक्षम होईल. म्हणजे एकच व्यक्ती दोन लाख, दोन हजार, तीन हजार हेक्टर क्षेत्र नाही सांभाळू शकत किंवा चार हजार हेक्टर क्षेत्र असते ते नाही सांभाळू शकत. त्यासाठी काय पाहिजे की वन म्हणजे मनुष्यबळ प्रॉपर पाहिजे. त्यासाठी भरती होणं म्हणजे सरकारलाही समजत आहे की भरती केली पाहिजे, पण काही काही गोष्टी आहेत ते त्यांनाही तिथं प्रमाणात राहून करावं लागते. जसं तुम्ही अभ्यास करताना जसं का सरळ सेवेचा अभ्यास करता तर तुम्ही एमपीएससीचा अभ्यास नाही करू शकत ना. जसं जसं वरून निर्णय घेत जाईल तसं तसं ते आपल्यापर्यंत पोहोचत जाते. तर डिपार्टमेंटमध्ये हालचाली सुरू आहेत, तर तुम्ही चांगला अभ्यास करा, ग्राउंडही छान करा. येणारा प्रत्येक एक्झाम तुम्हाला द्यायची आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. वनरक्षकसाठी एकच करा मित्रांनो, आत्ताही शेवटलाही तेच सांगत आहे की निवेदन द्यायला सुरुवात करा तुम्ही. जसं पोलीस भरतीचे विद्यार्थी करत आहेत तसंही तुम्ही करायचं आहे. पत्र सरळ एक कागद घ्यायचा, पेन घ्यायचा, पत्र लिहायचं आणि सरकारपर्यंत पोहोचवण्याचं. आपल्या हातात तितकंच आहे तितकंच करायचं आहे. शांततेच्या मार्गाने करायचं आहे, कारण आपण सगळे सभ्यतेचे आहे, गांधींचा देश आहे आपला, तर त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. आणि एक त्यांनाही समजते, त्यांचे मुलं वगैरे आहेत किंवा बेरोजगारी किती आहे यांनाही समजते, किंवा डिपार्टमेंटमध्ये कोणाला किती गरज आहे, कोणत्या विभागाला किती मनुष्यबळाची गरज आहे हे सर्वांना समजत आहे. परंतु काही गोष्टी त्यांच्याही हातात नसतात, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. आपल्या हातात एकच आहे, प्रामाणिकपणे अभ्यास करणे, अभ्यास करणे आणि अभ्यास करणे. ते तुम्ही करतच आहात अशी मला असं मला वाटते आणि करत राहणार. कारण ऍड ही एक ना एक दिवस नक्की येणार आहे. कारण रिक्त पद आहेत नऊशे सहासष्ट, वनसेवकचे पद बारा हजार जवळजवळ पद आहेत. अशा जवळजवळ तेरा चौदा हजारांची पद वन विभागाची भरती एकत्रच येईल का काय या संदर्भात एक व्हिडिओ बनवूयात नंतर. जसे अपडेट मिळेल तसं मी बनवत राहील. तोपर्यंत तुम्ही सध्या एकच काम करा, निवेदन द्या शांततेच्या मार्गाने, तितकंच आपल्या हातात आहे. अभ्यास करा, भरती येईलच इतकंच मी सांगू शकते, भरती येणारच आहे. आता नाही आली तरी सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे ह्या वर्षी दोन हजार पंचवीसच्या एंड पर्यंत तरी भरती येईल. तुम्ही तयारीत राहा, भरती आल्यानंतर वेळ लागत नाही. इतकंच सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.